नमस्कार मंडळी, जर तुम्हालाही घ्यायचं लातूरमध्ये लक्झुरियस घर, तर श्री रेसिडेन्सी घेऊन आले आहेत तुमच्यासाठी अमेझिंग फ्लॅट्स, म्हणजेच तुमच्या स्वप्नातलं घर. अतिशय सुंदर लेआउट असलेला 2, 3 आणि 4 BHK flats, जे की स्थित आहे लातूरच्या एकदम प्राईम एरियामध्ये, म्हणजेच डीमार्टच्या ऑपोजिट. तर वेळ न वाया घालवता लगेच पाहूया.
परिवाराच्या सुरक्षिततेसाठी सुरुवातीलाच देण्यात आलेला आहे व्हिडिओ डोअर फोन. तसंच आतमध्ये एंटर करताच आपल्याला मिळणार आहे एक आकर्षक हॉल विथ फॉल्स सिलिंग, जेणेकरून हॉलला एक अट्रॅक्टिव्ह लुक येईल. चला, आता आपण वळूया किचनकडे. किचनमध्ये आपल्याला मिळणार आहे trolleys with water purifier, chimney, dry balcony. तसंच सोबत आपल्याला मिळणार आहे स्टोर रूम.
तर वास्तुशास्त्रानुसार बांधण्यात आलेला आहे. येथील हॉलला तर बाल्कनी आहेच, तसेच येथील दोन बेडरूम्सला पण बाल्कनी आहे. पण माझी पर्सनल फेवरेट बेडरूम ही आहे, कारण याला मिळणार आहे वॉकिंग वॉर्डरोब. आणि सगळ्यात बेस्ट पार्ट म्हणजे रेसिडेन्सी कडून आपल्याला देण्यात येत आहेत 20 पेक्षा जास्त अम्युनिटीज, जसे की गार्डन व आपल्या मुलांसाठी खास किड्स प्ले एरिया तयार करण्यात आला आहे. आणि आता तुम्हाला फिट राहण्यासाठी कुठे लांब जायची गरज नाही, कारण ओपन जिम आणि वॉकिंग ट्रॅकही देण्यात आला आहे.
पूर्ण घरात प्रीमियम जॅगवार फिटिंग आहे आणि आपल्या देवघरासाठी प्रशस्त जागाही देण्यात आली आहे.
तुमची गाडी जर चार्जेबल असेल तर नो वरीज, कारण EV charging point देण्यात आला आहे. सोबतच सोलार पॉवर आणि CCTV आपल्या सिक्युरिटीसाठी व लिफ्ट विथ बॅकअपही देण्यात येत आहे. आपल्या कारसाठी दोन मजली पार्किंग दिली आहे आणि समोरच 50 फुटाचा मोठा रस्ता आहे, म्हणजे ट्रॅफिकची चिंता नाही. पूर्ण कन्स्ट्रक्शन रेड ब्रिक्स मध्ये करण्यात आलं आहे, म्हणून कन्स्ट्रक्शन क्वालिटीमध्ये कसलीच शंका नाही. दोन टॉवरचे काम ऑलरेडी पूर्ण झाले आहे, तिसऱ्या टॉवरचे काम सुरू आहे आणि लवकरच सर्वात आलिशान 4 BHK असणारा फोर्थ टॉवर याचे कामही लवकरच सुरू होत आहे.
आजच व्हिजिट करा श्री रेसिडेन्सी येथे आणि बुक करा आपल्या स्वप्नातलं घर. Shri Residency, a project by Jaikant Gitte Builders and Developers, Latur.